ज्यांच्यामुळे नाव आहे.
सुटला.
सेमी या मैदानातील सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालवली.
सुटला तसा एक बाद झाला आणि या 10 जण पळत आहेत.
लढत चालू आहे. आर्या इकडं सुंदर अशी गाडी पळते. राजानी राजानी अर्जुन आहे, पर्या चिमण्या आहे.
चिमण्या.
सुंदर अशी गाडी आणतोय शाकीर आणि शाकीरचा निर्वाद वर्चस्व.
सेमी फायनल सहाचा निकाल. काल ओपनच्या मैदानामध्ये पड्याला आदत आणि आड्याला ओपनचा जी दोन बैला फायनलसाठी पात्र झाली आणि त्यांनी पुन्हा एकदा इतिहास केला आणि आजच्या मैदानामध्ये पड्याला आदत आणि आड्याला ओपनचा जी दोन बैला फायनलसाठी पात्र झाली आणि त्यांनी पुन्हा एकदा इतिहास केला आणि आजच्या मैदानामध्ये तास क्रमांक 4 वरून झाली गाडी सेमी फायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून झाली गाडी डबल महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कद्दूर राजा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली, नवीन खरेदी. परत एकदा या ठिकाणी मोठ्या नंद्याच्या पायावरती पाय ठेवून परत एकदा बारका नंद्या ठिकाणी राजा तयार केला आणि परत एकदा फायनल पात्र ठरला. दोन्ही बैल काल फायनलला पात्र ठरली होती. उजवीला पाल असो उर्मिला माणिक शेठ गायकवाड, मथुरा बारमत चिंचाळे आणि एकनाथ दादा पाटील कंदूर यांच्या ठिकाणी राजा पाला आणि तुला बापूसाहेब वाघोले वाघोली, अमित शेठ बाडे आणि सुमित शेठ बाडे, बाजी चालू ग्रुप तळेगाव यांच्या ठिकाणी चिमण्या पाला.